कोल्हापूर जनशक्ती महासंघाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सोमवारी भव्य कार्यकर्ता प्रबोधनात्मक मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष डी जी भास्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर आलोक जत्राटकर, महाराष्ट्र बहुजन विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अनिल माने उपस्थित राहणार असून स्वागताध्यक्ष रमेश कांबळे असणार आहेत. यावेळी एक पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या पंधरा व्यक्तींचा सत्कार केला जाणार असल्याचे डी जी भास्कर यांनी सांगितले.
बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला एका वेगळ्या परिस्थितीमध्ये जनशक्ती महासंघ या संघटनेची स्थापना झाली आणि त्याचा आज प्रथम वर्धापन दिन उद्याच्या बावीस सप्टेंबरला होणार आहे. या बावीस तारखेला राजकीय परिस्थिती सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन वेळेची गॅरंटी नाही असे आज राजकारणातले आणि काही नेते सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात आणि संध्याकाळी दुसऱ्याच पक्षात असतात. परंतु या उलथापालथीमध्ये माझ्याबरोबर असणारे कार्यकर्ते मात्र राजकीय सत्ताधाऱ्यांच्या बरोबर न जाता माझ्यासोबत ठामपणे राहिले. अशा काही पंधरा एक कार्यकर्त्यांचा सत्कार या निमित्तानं त्या दिवशी आम्ही करणार आहोत. तसेच या ठिकाणी काही शासकीय आणि निमशासकीय सेवेमध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, नोकरी मिळवलेली आहे, अशाही काही गुणवंतांचा सत्कार त्या दिवशी त्या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनिल माने हे उपस्थित राहणार असून उद्घाटक जनसंपर्क अधिकारी शिवाजी विद्यापीठातील आलोक कुमार जत्राटकर साहेब जत्राटकर साहेब हेही उपस्थित राहणार आहेत. आणि मग अशा ह्या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्हाभर आम्ही गेली एक महिनाभर माझे सर्व सह साथी, त्याच्यामध्ये विलास भास्कर, रमेश कांबळे, रमेश पाचगावकर, आमचे सुरेश राजशील आहेत, जयसिंग कांबळे आहेत, शिवाजी शाहीर आहेत, आनंदा कांबळे आहेत, आमचे भगवान कांबळे आहेत, ह्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मी गेली एक महिनाभर लोकांशी संपर्क साधलेला आहे. वेगवेगळ्या गावाशी भेटी देऊन बैठका घेतलेल्या आहेत. या बैठकीमध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद आम्हाला लोकांच्याकडून आहे आणि हा कार्यक्रम जो भव्यदिव्य होणार आहे या कार्यक्रमाला प्रचंड अशी गर्दी असणार आहे आणि तुमच्या प्रसिद्धी माध्यमातून, तुमच्या या लॉर्ड बुद्धा चॅनेलच्या माध्यमातून या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी मिळावी त्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करावं असं या निमित्तानं आपल्याला मी विनंती करतो. लॉर्ड बुद्धा चॅनेलनं कायमच आम्हाला सहकार्य केलेलं आहे. मी लॉर्ड बुद्धा चॅनेल आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो आणि थांबतो.